नमस्कार, मी डॉक्टर सौ माया काळदाते आपणा सर्वांचं स्वागत करते. ॲक्च्युली हे माझं सिंगिंग चॅनल आहे आणि साधारणपणे दीड ते पावणे दोन महिने झालेले असतील मी पहिला व्हिडिओ अपलोड केल्यानंतरचा काळ. तर काय होतं आहे की मी व्यवसायाने डॉक्टर असल्यामुळे गाणी शूट करायला किंवा त्याचं रेकॉर्ड करायला एका मोबाईलवर ते केराओके जॉईन करा, ब्लूटूथ जॉईन करा आणि ह्या मोबाईलवर त्याचा व्हिडिओ बनवून शूट करून तो अपलोड करा, ह्याच्यासाठी माझा खूप वेळ जातो आहे. आणि मी व्यवसायाने डॉक्टर असल्यामुळं मला ते शक्य जरी झालं तरी ते सहज शक्य होत नाही आहे, कारण दिवसभर मला पेशंट्स बघावे लागतात. रात्री मी लवकर झोपते, सकाळी लवकर उठते आणि रात्रीचा तो माईक घेऊन इतरांना त्रास देणं त्या आवाजाचा ते मला योग्य वाटेना. म्हणून मग एकतर मी व्हिडिओज अपलोड करायचं बंद करणार होते, पण दुसरा विचार परत मनात असा सुचला की आपण गाणी रेकॉर्ड करून अपलोड करण्यापेक्षा आपण गद्य काहीतरी बनवूया आणि ते अपलोड करत जाऊया की जे आपल्याला सहज शक्य होईल. तर असंही तुम्हाला वाटू शकतं की ह्याचं काही शूट करायला हिला त्रास होत नाही का किंवा हिचा वेळ जात नाही का. तर गद्य शूट करणं आणि गाणं म्हणणं ह्यात खूप फरक आहे. गाणं त्यात सूर इकडे इकडे हलवून चालत नाही, ते ऐकायला गोड वाटत नाही आणि ज्यावेळेला आपण बोलतो त्यावेळेला थोडंफार इकडं तिकडं शब्दांचं अक्षरांचं काही झालं तरी समोरची व्यक्ती ती समजून घेऊ शकते. आणि बोलणं हा आपला सहज स्वभाव आहे, ही सहज होणारी गोष्ट आहे. त्यामुळं गाणी रेकॉर्ड करताना तो एकतर सुरुवातीला ना मी नऊ ते दहा गाणी मला जसा वेळ मिळेल तशी मी शूट करून ठेवलेली होती, रेकॉर्ड करून ठेवलेली होती. आणि असं ठरवलेलं होतं की पहिला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर पंधरा पंधरा दिवसांनी आपण आरामात एक एक व्हिडिओ अपलोड करत जाऊया, म्हणजे हा माझा विचार होता. पण पहिला व्हिडिओ अपलोड केला आणि माझ्या एका मैत्रिणीचा चार एक दिवसांनी मला मेसेज आला की पुढचा व्हिडिओ तू कधी अपलोड करणार आहेस. तर मी ॲक्च्युली पंधरा दिवसांनी करणार होते अपलोड, पण मला लाज वाटली जरा. मग मी तिला म्हणलं आठ दिवसांनी. तर ती मला म्हणाली की आठवड्यात दोन ते तीन व्हिडिओज अपलोड झाले पाहिजेत, गेले पाहिजेत व्हिडिओज. आणि आणखी माझ्याकडे ज्या पेशंट्स म्हणून मुली आल्या होत्या, तरुण मुली, तर त्या मला म्हणाल्या, मॅडम तुम्ही काय करत जा, शॉर्ट्स आहेत ना एक एक मिनटाचे ते अपलोड करत जा. आणि हे जे सगळे सांगणारे ते आपल्या आपल्याविषयी कौतुक वाटतं म्हणून सांगणारे असतात. आणि मी ते त्यांचं ऐकलं आणि ज्यातलं आपल्याला फारसं काही माहीत नसतं तर ते आपण करतो होत आहे. तर ते करताना ना मला ते आतून काही बरं वाटेना हे माझ्या नंतर लक्षात आलं आणि मला धावपळ व्हायला लागली आणि गाणी रेकॉर्ड करायची, मग मला जास्तीत जास्त रेकॉर्ड करावी लागतील, जास्तीत जास्त शूट करून ठेवावं लागेल, म्हणून माझी जरा धावपळ व्हायला लागली आणि पेशंट्स बघायचे आणि ही धावपळ. ॲक्च्युली माझा वैद्यकीय व्यवसाय हा माझा मुख्य व्यवसाय आहे आणि आवडता व्यवसाय आहे आणि गाणं हा माझा छंद आहे, तीसुद्धा माझी आवड आहे. पण मला पेशंट्स बघणं, पेशंट्स चेक करणं हे न मला मला फार आवडतं, ते ते नाही मी सोडू शकत, त्याच्याकडे दुर्लक्ष नाही करू शकत. म्हणून मग मी असा निर्णय घेतला की एवढा ताण करून घेण्यापेक्षा आणि एवढी धावपळ करून घेण्यापेक्षा, कारण आई नावाच्या प्राण्याला ना नोकरी करणारी किंवा व्यवसाय करणारी स्त्री असो, तिला ना तिनं मुलं मोठी करताना सगळं हँडल करताना तिची खूप धावपळ झालेली असते. त्यामुळं आता मला ती धावपळ नाही करायची आहे. म्हणून मग मी निर्णय घेतला की आपण गद्य असं काहीतरी बनवूया. आता त्याचे विषय काय असतील पुढच्या व्हिडिओजमध्ये ते तुम्हाला कळेल, ते मी आत्ता सांगणार नाही, पण म्हणून मग मी हा निर्णय घेतला. कधी कधी काय होतं, काही जणू काय तुम्ही माझ्या गाण्यांच्या व्हिडिओची आतुरतेनं वाट बघत होतात की काय असं समजून मी तुम्ही न विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. पण कधी कधी काय होतं, समोरच्याच्या मनात काही नाही आलं तरीही आपण आपली बाजू त्यांनी न विचारता मांडणं, त्यामुळं एक प्रकारचं समाधान मिळतं की आपण बोललो बाबा, आपण सांगितलं बाबा असं. आणि म्हणून मी हे सगळं सांगण्याचा घाट घातला. आणि इथून पुढच्या व्हिडिओजमध्ये सुद्धा म्हणजे गाणं अजिबातच असणार नाही असं नाही, तो प्रयत्न माझा असेल, पण ते प्रत्येक वेळेला शक्य होईल असं नाही. आता हा व्हिडिओ केवळ असा कोरा जाण्यापेक्षा मी तुम्हाला माझी एक कविता, माझी स्वरचित कविता मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. अलवार असं कवितेचं नाव आहे. अलवार हा शब्द मी माझ्या आईच्या तोंडून पहिल्यांदा ऐकलेला आहे. अलवार म्हणजे आपण एका शब्दात त्याला हळवं असं म्हणू शकतो. कधी कधी काय होतं ना, समाजात बाहेर कुठं किंवा घरात किंवा कुठेही मित्रमैत्रिणींमध्ये कधी कधी आपण एखादं वाक्य किंवा एखादा शब्द सहजच बोलून जातो आपल्या स्वभावानुसार, आणि समोरच्याच्या मनात इतकं दुःख असतं कधी कधी, कधी कधी न्यूनगंड असतो आणि त्यांना ते आपलं वाक्य किंवा तो आपला शब्द त्यांना इतका दुखावून जातो की म्हणजे ते कशामुळं होतं, ते त्यांचं मन हळवं असल्यामुळं होतं. तर अशाच बेसवर ती कविता आहे. मी अशा लोकांच्या मनाला ना पिकलेल्या फोडाची उपमा देते. म्हणजे तो फोड इतका ठणकत असतो की त्याला थोडासा जरी कोणाचा धक्का लागला तरी पण तो भळाभळा वाहायला लागते त्यातली घाण. अशाच बेसवर ही कविता आहे. ते मी आता चष्मा लावते आणि तुम्हाला वाचून दाखवते. आमच्या घराला ना खूप व्हेंटिलेशन आहे, म्हणजे खूप खिडक्या आहेत आणि दरवाजे पण खूप आहेत. त्यामुळे चष्मा लावला की तो चमकतो. म्हणजे बरेचसे अँगल्स असे आहेत की चष्मा चमकतोच. पण आता त्याला नाईलाज आहे, मला लावावा लागेल चष्मा. अलवार अलवार मन माणसाचे झाले, अलवार अलवार मन माणसाचे झाले, भळाभळा ते वाहते बोट जराही लागले. नारळाच्या झावळीचा नारळाच्या झावळीचा धागा काढी गवळण, तरी वाऱ्यावर पाते नाचे सळसळ करून. म्हणजे आता ही खरं ना आमची बिल्डिंग, आमच्या बिल्डिंगच्या पलीकडे आणि आमच्या घराच्या कंपाऊंडच्या आतमध्ये आम्ही नारळाची झाडं लावलेली आहेत. गवळणी खूप घरटी करतात त्याच्यावर, बाभळीच्या पलीकडं झाडं आहेत त्याच्यावर पण करतात. तर ती गवळण म्हणजे मी स्वतः बघितलेलं आहे, ते अशी चोचीनं हिसका देते त्या नारळाच्या झावळीला, त्याचा धागा काढते आणि ते धागे वापरून ती घरटं बनवते. इतका हिसका देते ती, म्हणजे त्याला त्रास होतच असेल ना त्या पात्याला, तरीही ते पातं नाचे सळसळ करून, तरी वाऱ्यावर पाते नाचे सळसळ करून. म्हणजे एवढा हिसका देऊन सुद्धा ते आनंदात डुलतं आणि माणूस एखाद्या शब्दानं सुद्धा दुखावला जातो. धर्म शाश्वत सोडून जग नियमांच्या पाठी, खोटे जगता जगता पाठलाग करीसाठी. तर ह्याच्यात खूप मोठा अर्थ आहे आणि बोलण्यासारखंही खूप आहे. ते आपल्या पुढच्या व्हिडिओज येतीलच, त्यात आपण बोलूयात. शिकविणारा जगाला आत्महत्या नका करू, शिकविणारा जगाला आत्महत्या नका करू, फाशी घेऊन मोकळा शिष्य म्हणे वारे गुरु. कधी पाखरू होऊन वेध घ्यावा आकाशाचा, माझ्या पतंगात घ्यावा अनुभव अद्वैताचा. घाटाघाटातून जाता खाली हिरवा बिछाना, आपो आपो बहरतो कुणी निगा न ठेवता. कुंडीतल्या झाडासाठी मालकाला तैनातीत, त्याच्या राहावे लागते अलवार वसेवेत.